सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ईएमआय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
gadhinglaj मधील अमोल कोरवी हे आर के फाउंडेशन किंवा आर के स्पोर्ट्स जे आहे या माध्यमातून विविध सामाजिक विधायक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला मदत करत असतात, समाजाचं हित जोपासत असतात. आणि आज आपण पाहू शकतोय नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ते लोकांची सेवा करण्याच्या उद्देशाने ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून चर्चा होती राष्ट्रवादीमधून त्यांना तिकीट मिळेल, पण अमोल कोरवी यांनी आज अपक्ष आणि आज राष्ट्रवादीमधून हा फॉर्म दाखल केलेला आहे, उमेदवारी आपला अर्ज दाखल केलेला आहे. अमोल कोरवी आहेत स्वतः आपल्यासोबत. तर काय सांगाल अमोल, आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, एक पक्षामार्फत दाखल केला आहे, एक अपक्ष दाखल केला आहे, काय वाटते पक्ष संधी दिली?
प्रभाग दोन मधून जर मुश्रीफ साहेबांसाठी काम केलं तर ते अमोल करूनच केलं आहे. आमदारकीला मदत असो, खासदारकीला मदत असो किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, पक्षासाठी आम्ही दुसऱ्या पक्षात कधी गेलो नाही. जर राष्ट्रवादीचा विचार केला आणि नक्कीच मला खात्री आहे की पक्षाकडून आपल्याला संधी मिळेल. आणि मेन म्हणजे त्या प्रभागातला माणूस आहे आणि त्या प्रभागात ज्यांनी राजकारणासाठी समाजकार्य केलं नाही त्यापेक्षा जास्त आम्ही समाजकार्य केलं आणि आमच्या भागाला गरज आहे म्हणून आम्ही उभा राहिलो. त्याचा विकास झालाच नाही, बदल घडलाच नाही, तिथे कामं भरपूर पेंडिंग आहेत. त्या कामं पूर्ण करण्यासाठी, विकास करण्यासाठी आम्ही स्वतः लढत आहे. आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादीकडून आम्हाला तिकीट मिळेल आणि जरी नाही मिळाले तरी पण ही लढाई शंभर टक्के आम्ही लढणार आहे. अपक्ष का असेना शंभर टक्के लढणार.
काय वाटते अपक्ष उभारला तर लोक कशा पद्धतीने प्रतिसाद देतील देतील लोक सेवा करायची संधी देतील आपल्याला?
तर याच्या आधी आम्ही फक्त लोकांकडे समाजसेवेसाठी गेलोय, तिथं फक्त आम्ही समाजसेवा केलोय. आज आम्ही त्यांच्याकडे राजकारणासाठी गेलोय तर नक्की त्यांनी आम्हाला पाठबळ देतील. हे फक्त आम्ही राजकारण आमचं हे पार्टच नाही राजकारण म्हणजे, फक्त आता आमचा विकास भागाला गरज आहे म्हणून आम्ही राजकारण चाललोय. एक ताकद पाहिजे आमच्या पाठीमागे, नगरपालिकेत हक्काची जागा पाहिजे म्हणून आम्ही तिथे विकासासाठी आम्ही हे धोरण राहतोय राजकारणाचं. शंभर टक्के लोकांची आम्हाला मदत आहे आणि लोक पण पाठिंबा देत आहेत. म्हणजे उघड देत नसले कारण अपक्ष असल्यामुळे उघड येणार नाही, पण ज्यावेळी बटन दाबायचा विषय येईल त्यावेळी नक्कीच आमचं बटन दाबलं जाईल. आणि पक्ष अपक्ष नंतर दोन्ही पक्षाचे उमेदवार तिथे होते. बाकीच्या वॉर्डात विकास झालाय, बाकीच्या वॉर्डात प्रगती झाली, मग दोन नंबर मध्येच का व्हायला, त्यामुळे पक्षाचा संबंध नाही इथे. तिथला उमेदवार आणि जो निवडून येणारा माणूस आहे तो चांगला पाहिजे.
प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत?
आता तो चौक आहे, त्या चौकाला म्हणजे चौकाच्या एक साईडला दोन उमेदवार होते आणि ह्या साईडला दोन उमेदवार होते. त्यातले दोघ जण बाहेरचे होते, दोघ जण वार्डातले होते. पण काही विषयामध्ये चौकात मी म्हणजे शब्द वाईट आहे, शौचालयाजवळ एक हायमॅक्स लावून घेतला आपल्या वार्डात, शौचालयाजवळ हायमॅक्स लावून घेतलाय. पण आमच्या ते रहदारीचा चौक आहे, केडकर रेडेकर कॉलेज असू दे, I T I college असू दे किंवा इतर कोणत्याही कॉलेजच्या वगैरे वस्तीच्या त्या रोडला ज्या वस्ती आहेत तिथले सगळे नागरिक महिला वगैरे असतात त्या चौकातनं पुढे प्रवास आहे त्यांचा.
पण त्या चौकात एक साधा हॉलिजन नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. मी आता माझं ऑफिस इथं आहे, कार्यालय माझं भैर रोडला आहे चौकात. त्या त्या चौकात माझ्यामध्ये तीस वर्षापासून गटर झालं नाही आजपर्यंत, स्वच्छता तर होतच नाही आहे. कोण तर तक्रार दिलं, मी तक्रार दिलं, गल्लीच्या पोरांनी तक्रार दिली, स्वच्छता होते. गवत तर काढत नाही, रस्ता लोटायचं लांब लांब तर संबंध आहे. तिथं सार्वजनिक शौचालय आहेत, शौचालयाची अवस्था बघितलं तर तुम्ही म्हणणार हे खरंच gadhinglajमध्ये आहे का? तर gadhinglaj आपण स्वच्छतेसाठी ओळखलो जाते आपण महाराष्ट्रात, पण म्हणावं तर स्वच्छतेच नाही. त्यानंतर गटरीचा पण प्रॉब्लेम भरपूर ठिकाणी आहे आणि त्या प्रभागात रस्ता फक्त पॅचवर्क झाला, पूर्ण रस्ता आज तर कुठं बांधला नाही. बाहेरच्या पूर्ण गल्लीमध्ये भरपूर ठिकाणी सुशोभीकरण झालंय, प्रभाग दोन मध्येच का व्हायने भरपूर ठिकाणी सुशोभीकरण झालंय, भरपूर ठिकाणी ओपन स्पेसला मंजुरी मिळाल्या, भरपूर ठिकाणी म्हणजे गार्डन वगैरे मंजूर झालं, प्रभाग दोन मध्येच का व्हायने?
मूलभूत ज्या काही विकासाच्या गरजा आहेत त्याच्यापासून वंचित आहे असं म्हणाले.
हा वंचित म्हणजे माझ्या मते एक एक दरम्यान म्हणजे तुम्ही म्हटलं तर चालेल की दुर्लक्ष केलंय.
दुर्लक्ष
प्रभाग दोन असू दे किंवा प्रभाग एक, दुर्लक्ष केले लोकांनी, नगरसेवक झाले म्हणजे हे प्रशासक असू दे किंवा उमेदवार लोक म्हणाले मी, म्हणजे नगरपालिकेची लोक होती प्रभाग दोन मधनं असू दे किंवा प्रभाग चार मधनं, मागच्या चार मध्ये पण निम्मा भाग होता दोनचा.
दुर्लक्ष लोकांनी नाही, प्रशासक होतं पाच सात वर्ष, माजी नगरसेवक
हा माजी नगरसेवकांनी माजी नगरसेवकांनी हे दुर्लक्ष केल्यामुळे झाले सगळं. तर आता मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला म्हणायचं म्हटलं, राष्ट्रवादीचे भरपूर कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रभागात एवढा सुंदर म्हणजे सुशोभीकरण असू दे किंवा विकास असू दे, आमच्या कोट्यावधीचा निधी आणून त्यांनी विकास केलाय.
कोट्यावधी झाली.
मग प्रभागमध्ये दोन मधला उमेदवार असेल हा किंवा तिथला सामाजिक कार्यकर्ता ह्याच्यात होता,
तुम्ही तुम्ही साहेबांचं काम करत होता, विधानसभेला काम केलंय, लोकसभेला मुश्रीफ साहेबांच्या बरोबर, तुम्ही का केलं नाही काम?
काम केलं नाही म्हणजे विषय काय, आम्ही मागणी केली, आम्ही मागणी केली हायमॅक्सची, सुशोभीकरणाची मागणी केली.
मुश्रीफ साहेबांच्याकडून तुम्ही का फंड आणला?
परत आमची अजून एक मागणी आहे की जे आपला हनुमान मंदिरच्या समोर जो ओपन स्पेस आहे, म्हणजे तिथं पहिला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राहण्याची जागा होती, त्यांना दुसरीकडे जागा मंजूर झाली, तिथं आम्हाला हॉलची मागणी केली होती. पण विषय काय माहितीये, दरवेळी आम्हाला थांबवलं जाते की करूया करूया म्हणून थांबवलं जाते, म्हणून हे वेळ आम्हाला करूया म्हणून कुणाला जायचं नाही, आम्हाला स्वतः करायचं आहे आता.
कोण कोण थांबवते तुम्हाला?
आता जे आता कसं आहे माहितीये, आमचे जे नगरसेवक त्यांच्यावर मागणी करणार आम्ही, आम्ही दुसऱ्याकडे कसं मागणी करणार.
नेमकं पक्षाकडे मागणी करताय, मुश्रीफांच्याकडे मागणी करताय आणि कोण थांबवते तुम्हाला?
आणि मी तर सांगतो की मागच्या आमचा थोडा भाग चार मध्ये होता, चार मध्ये नगरसेवकांना नाव घेणार नाही, पण त्यांनी तिथं काय केले म्हणून त्यांनी एक गोष्ट दाखवली मी ह्या गल्लीत केलं.
नगरसेवक हे राष्ट्रवादीचे होते की दुसऱ्या पक्षाचे?
आता मागच्या कसं आहे माहितीये, जनता दलमध्ये होते, एक जनता दलचा होता, एक राष्ट्रवादी होता, हा आणि ते परत राष्ट्रवादीत गेले, थोडे थोडे जनता दलामध्ये राहिले. ते फक्त पक्ष बदल वगैरे झालाय. पण माझं काय मत आहे, पक्ष निधी देतोय, पक्ष निधी देत नाही असं नाही. पक्ष निधी देत नसताना गटामध्ये कुठेच विकास नसता. त्या उमेदवाराचं आणि त्या नगरसेवकाचं काम आहे की ते निधी आणणे आणि काम करणे. बाकीचे निधी आणू शकतात, मग आमच्या वार्डातलाच नगरसेवक का निधी आणू शकत नाही आमचा प्रश्न आहे.
हे तुम्हाला माजी नगरसेवकांचा अडथळा आहे विकास कामं करण्यात
हा विकास कामं झालीच नाही ना, त्यांनी केलीच नाही.
केली नाही आणि तुम्ही तुम्ही करत असताना त्यांनी अडथळा.
आणि दहा वर्ष हा आम्ही मागणी केली, हायमॅक्सची मागणी, मी भरपूर जणांकडे हायमॅक्स मागणी केल्या, प्रत्येक वेळी मला सांगितले करूया, ह्या बिलात घेऊया, त्या बिलात घेऊया, ते झालं नाही.
रस्त्याचा विषय होतो, झालं नाहीच ना.
जे झालं ते मागचं होऊन गेलं. काय विजय नाही तुमचं?
विजन म्हणजे पहिली गोष्ट, अंधार हा दोन नंबर मध्ये सगळा अंधार आहे. तो अंधार जर मला चुकून जरी संधी मिळाली नगरसेवकची, राहणार नाही, नाही मिळाली तरी पण त्यासाठी प्रयत्न करणार, स्वतः करणार. शंभर जणांच्या हातापाया पडत बसणार नाही आता मी, हे करून द्या म्हणून. जिथं आपल्याला मार्ग मिळेल तिथं जाऊन आम्ही स्वतः करून घेणार.
प्रभाग क्रमांक दोन प्रकाशमय करायचा, काय आव्हान करता या निमित्तानं नागरिकांना?
दोन मध्ये प्रकाशमय करणार.
काय आव्हान?
नागरिकांना एवढं सांगायचं की बाहेरचा उमेदवार आपला नसतोय. हे दहा वर्ष आम्ही बघितलंय, स्वतः त्यातनं आलोय. बाहेरचा उमेदवार आपला नसतोय, तो फक्त सत्तेसाठी आणि पदासाठी तो निवडणूक लढवतोय. त्यामुळे विचार करून मतदान करा. बाहेरचा उमेदवार असू दे किंवा जो सर्वसामान्य उमेदवार आहे, प्रभागातला उमेदवारच पाहिजे.
प्रभागातला उमेदवार तुम्हाला पाहिजे,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य उमेदवार, जेणेकरून त्याला हक्कानं बोलता येईल, हे काम करून दे म्हणून. नाहीतर आता आत्ताच्या याला कनी जी नगरसेवक असू दे किंवा निवडणारे असू दे किंवा हे मागचे असू दे, अण्णा साहेब दादा शेवट कोण नाही, हे सर्वसामान्य कोण नाही.
बरोबर. अमोल कोरवी आपल्यासोबत होते. नुकताच त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग दोन विषयी खूपच चिंता अमोल कोरवींच्या मनामध्ये आहे. अनेक कामं आणि शाश्वत कामं करण्याच्या उद्देशाने आणि प्रभाग क्रमांक विशेषतः प्रकाशमय करण्याचा त्यांचा मोठं ध्येय आहे. अंधारमय आहे असं त्यांचं म्हणणं आहे. प्रभाग दोन हे सर्व करत असताना त्यांनी प्रयत्न देखील केलेले आहेत, पण प्रभागामधील जे काही नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, हे अडथळा आणत आहेत. याशिवाय आताचे जे नवीन उमेदवार जे उभा राहिलेले आहेत हे बाहेरून आलेले उमेदवार आहेत, आयात केलेले उमेदवार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातला जेणेकरून हक्कानं त्याला काम सांगता यावं असा उमेदवार हा आपला प्रभागातला असावा, हक्काने मतदान द्यावं, हक्काने काम करू आणि प्रभाग दोनचा शाश्वत विकास करू असे मत आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अमोल कोरवी यांनी व्यक्त केलं. Live today Marathi, Nitin more.